विद्यार्थ्यांच्या करिअरचा पहिला टप्पा म्हणून डिप्लोमा कोर्सकडे पाहिलं जातं. डिप्लोमाच्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांनी अभ्यासाचा पाया मजबूत करावा असं आवाहन संजीवन शिक्षण संस्थेचे चेअरमन पी आर भोसले यांनी केलं. संजीवनच्या पॉलिटेक्निक विभागात नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभात ते बोलत होते. Panhala इथल्या संजीवन शैक्षणिक संस्थेच्या पॉलिटेक्निक विभागात पहिल्या वर्षासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ पार पडला. तीस वर्षांपूर्वी अवघ्या सात विद्यार्थ्यांना घेऊन सुरू केलेला प्रवास साडेचार हजार विद्यार्थी आणि सातशे कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचल्याचं पी आर भोसले यांनी सांगितलं. डिप्लोमा कोर्स हा करिअरचा पहिला पाया आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी अगदी मनापासून अभ्यास करून करिअरचा पाया मजबूत करावा असं आवाहन भोसले यांनी केलं. प्राध्यापक निशांत थरकार यांनी डिप्लोमा विभागाची माहिती दिली. यावेळी संस्थेचे सहसचिव एन आर भोसले, प्राचार्य संजीव जैन, पालक प्रतिनिधी प्रकाश पाटील, संतोष श्यामला, सुशांत तटकरे, धैर्यशील दिंडे, अमोल सोळसे, पूनम शेटके, दीपक पाटील, एकनाथ साळोखे, अजित काटकर, गजानन कोळी, संग्राम पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.